लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आठ मेच्या जबरदस्त भागामध्ये ज्या गोळ्या आता इकडे रोहिणी आणि राहुल अद्वैतला देत आहेत त्या सगळ्या फेकून आता त्याचा परिणाम उलटा अद्वैतच्या ऐवजी राहुल आणि रोहिणीवरती कसा झालाय, कलाने की काय केलंय, सगळं सगळं धमाल मस्ती या एपिसोडमध्ये पाहूया. इकडे आठ मेच्या भागामध्ये आता इकडे अनामिका सांगत असते, मी पण दादाला वहिनीबद्दल काय सांगते, दादाला वहिनीबद्दलचं सगळंच माहिती आहे ना, असं म्हणत असताना अद्वैत मनातल्या मनात विचार करतो, मग काय सगळंच माहिती आहे, किती आगाव आहे ती. तोपर्यंत आबा येतात आणि त्यावेळेला मग आता अद्वैत म्हणायला लागतो, काय चांदेकर कसं काय मग सगळं ठीक ना? आबा म्हणतात, चांदेकरा अरे तू बोलायचं, आज तुझा मूड एकदम छान दिसतोय. यावरती अद्वैत म्हणतो, हो एकदम भारी. आबांना माहिती असतं नक्की काय झाले, उद्यापासून कला ऑफिसला डब्बा घेऊन येणार आणि त्यामुळे अद्वैतचा मूड चांगला आहे हे संगीतामुळे आता आबांना समजलेलं असतं. आणि त्यामुळे आबा म्हणतात, वा आज तर तुला बघून एकदम छान वाटलं. यावरती मटरचे दाणे खात खात असलेला अद्वैत आबांना म्हणतो, घ्या मटर घ्या, तुम्ही पण खा. इकडे तोपर्यंत रोहिणी येते आणि रोहिणी सांगायला लागते, हे काय घडलं म्हणजे आता हा अद्वैत इतका खुश का, गोळ्यांचा परिणाम होत नाही की काय, या राहुलने डोस देणं बंद केले की काय, या राहुलचं करू तरी काय, एक काम ह्याला धड जमत नाहीये. मग अद्वैत खुश होऊन आपल्या रूम मध्ये निघून जातो आणि रोहिणी लगेच राहुलच्या कानाशी लागते, काय रे राहुल, तुला साधी अक्कल नाहीये का, तुला समजत नाहीये का की या सगळ्यामध्ये आता अरे ह्या ह्याचा डोस काय कमी पडतोय, काय पडतंय हे तुला समजतच नाहीये. यावरती राहुल म्हणतो, असं काय करतेस, कशाबद्दल बोलतेस तू? अगं त्यावरती आता इकडे रोहिणी सांगायला लागते, अरे बघ ना, आपल्याला जो परिणाम हवाय तो परिणाम दिसतच नाहीये, त्याचं नक्की काय चाललंय हे तुला समजतंय का? यावरती आता इकडे सांगायला इकडे तोपर्यंत आता कला आपल्या घरी असते आणि कला आता ऑफिसमध्ये इकडे जशी अद्वैतला टापटीप लागते तसं टाप वागण्याचा प्रयत्न करत असते. इकडे आता ती काजूला सांगते, ए काजू चल हो बाजू. काजू म्हणते, इतका फालतू जोक तू कधीपासून करायला लागलीस? यावरती कला म्हणते, बघ बघ कशी बसले बघ, सगळी घाण अस्ताव्यस्त पसरून बसले, नीट नेट का तुला बसता येत नाही का, उठ चल मला बेडशीट नीट करू दे. आणि त्यावरती मग आता काजू चिडते आणि काजू म्हणते, काय ग तू मातीमध्ये काम करणारी रांगडी बाई आणि तुला कसली नीट नेटकीपणा पाहिजे ग, तुला कशाला नीटनेटकेपणा पाहिजे? पण कलाला अद्वैत सारखा अगदी टाप टीप सगळं हवं असतं. आणि त्यावरती ती म्हणते, अगं टाप टीप राहिलं की कसं व्यवस्थित वाटतं. यावरती काजू म्हणते, अच्छा, असं म्हणत काजू तिला चिडवण्याचा प्रयत्न करते, पण कला काही लक्ष देत नाही. कला आता टापटीपणे सगळं आता सोफा वगैरे उरकून घेते आणि त्यानंतर इतकंच नाही तर ती तिच्या आईबाबांच्या खोलीत सुद्धा जाते आणि तिथे पण टापटीपणा दाखवत असते.
बरं, इकडे कलाचा टापटीपणा तर अद्वैतला कलासारखा अस्ताव्यस्तपणा आवडत असतो. अद्वैत ज्या वेळेला आपल्या रूम मध्ये येतो आणि तो इतका खुश असतो, आता मी एकदम फिट आहे, मला ह्या गोळ्यांची काय गरज आहे, कोण आहे मी, चांदेकर, कशाला ह्या गोळ्या घेऊ, चल असं म्हणत सगळ्या गोळ्या फेकून देतो. आणि त्यानंतर तो आता झोपायला लागतो. झोपायला लागलं म्हटल्यावरती मस्तपैकी झोपायचंय, मग इकडे चादर उडव, तिकडे चादर उडव, सगळं अस्ताव्यस्त करून टाकतो कलासारखं. आणि त्यानंतर तो झोपतो आणि त्याच वेळेला त्याला छानपैकी झोप येते. पण तर कलाला इकडे उलट असतं, तिला सगळं व्यवस्थित लागतं. ती आता इकडे आईबाबांच्या रूम मध्ये ते सगळा पसारा काढते आणि हे काय, ही कशाला चादर, ही चादर टाका, आणि ती किती चुरगळले चादर, व्यवस्थितपणे या चादरीच्या घड्या करून टाका, जेणेकरून आता ही चादर व्यवस्थितपणे राहील आणि व्यवस्थितपणे आता इकडे चादरीला आपल्याला ठेवता येईल. नीटनेटकेपणा पाहिजे. किती चुरगळ्या पडल्यात, किती चुरगळ्या करून तुम्ही ठेवलेल्या आहेत असं म्हणत चिडलेली कला आता सगळं टापटीप करायला लागते. आणि त्यानंतर ती जुनी बेडशीट काढते, नवीन टाकते, एकही चुरगळी न पडू देता बेडशीट बदलते, उशीची अभ्रक बदलते, सगळं करून टापटीप अगदी सगळं ठेवते आणि त्यानंतर मग ती निघून जाते. संगीता म्हणते काय करायचं काय हिचं. त्यावरती दिनकर म्हणतो काय ग संगे, आता नक्की हिला झालंय तरी काय, ही असं का करतीये? यावरती संगी म्हणते तुम्हाला माहितीये ना, टापटीपणा टापटीपणा, परफेक्शनिस्ट आपले जावई बापू, आहो ती तेच करायला बघतीये, तुम्हाला कळतंय का? यावरती आता इकडे दिनकर म्हणतो हे सगळं करू दे, पण त्या दोघांच्या मधलं सगळं नीट झालं तर बरं आहे. असं म्हणत असताना इकडे आता अनामिका आपल्या सोहमची वाट पाहत दारामध्ये उभी असते. तोपर्यंत तिकडे रजनी येते आणि रजनी आल्यावरती रजनी तिला म्हणायला लागते काय ग अनामिका, काय झालं? असं म्हटल्यावरती अनामिका सांगायला लागते काही नाही. अनामिका सांगते काही नाही, सोहम बाहेर गेलाय आणि सोहमने मला न सांगता बाहेर निघून गेलेला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते की हे बघ, तू काळजी करू नकोस, सोहमला एकदा येऊ दे घरी, सोहम घरी आला ना की मी बघते, मी बघते त्याला काय बोलायचं ते. म्हणजे आता असं कसं तुला न सांगता जाऊ शकतो, नवीन लग्न झालंय, आपल्या बायकोला सांगायला पाहिजे. आणि हे बघ, तू सुद्धा हे सगळे क्षण न एन्जॉय कर, तुमचं नवीन नवीन लग्न झालंय आणि नवीन नवीन लग्न झालेलं असताना हे सगळे सगळे क्षण तू एन्जॉय करायला पाहिजेस. तुमच्यामधल्या ह्या कुरघोडी, तुमच्यामधली ही भांडणं, हे सगळं सगळं एन्जॉय कर. पण सोहमला मी ताकीद देणार आहे की तुला न सांगितल्याशिवाय त्याने कुठे जायला नको असं म्हणत ती आता तिला चांगले सल्ले देत असते आणि तू काळजी करू नको, जा तू झोपायला जा, मी सोहमची कान उघडणी करते असं सांगते. त्यावरती अनामिका दाराकडे निघते. मग मात्र रजनी म्हणते काय ग, दाराकडे कुठे चाललीस? यावरती अनामिका म्हणते नाही, मी ते दार उघडं ठेवून देते सोहम आला तर. यावरती रजनी सांगते तू जा, मी आहे, तू जा झोप बरं असं म्हणत रजनी तिला मोठ्या मायेने वरती झोपायला पाठवते. अनामिका जरी झोपायला आली असली तरी तिच्या डोक्यामधून विषय जाता जात नसतो सोहमचा.
म्हणजे सोहम लग्न झाल्यापासून असं एकदम विचित्र वागत आहे, म्हणजे त्याचं वागणं बदललंय. त्याला आता या सगळ्यामध्ये हे लग्न मान्य नव्हतं ही गोष्ट तिला पण कुठेतरी आता हळूहळू जाणवायला लागलेली असते आणि त्यामुळे ती सुद्धा आता या सगळ्यामध्ये थोडीशी अस्वस्थ असते. बरं, तोपर्यंत सोहम येतो. सोहम येतो आणि सोहम हे सगळं पाहतो आणि आपण अनामिकाला काहीही न सांगता इकडून गेलो होतो याचा त्याला स्वतःला सुद्धा गिल्ट वाटायला लागतं आणि तो विचार करतो, सोहम अरे काय करतोयस, अनामिका तुझ्या भरोशावर तिचं घर टाकून आले, तू तिला लग्नासाठी प्रपोज केलंस, तू तिला लग्न करून आणलेलं आहेस ना, मग अशा वेळेला तू तिच्यासोबत किती चुकीचं वागतोयस हे तुला समजत नाहीये का? नाही नाही, मला या सगळ्यामध्ये आता अनामिकाला सॉरी म्हणायला पाहिजे. आणि तो म्हणतो सॉरी अनामिका. असं म्हटल्यावरती तुला अशा झोपमोड झाली. यावरती ती सांगायला लागते, हे बघ सोहम, मी तुला एक गोष्ट सांगू का? अरे हे काय आपण आता गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड राहिलेलो नाहीये, आपण नवरा बायको झालोय. या सगळ्यामध्ये आपली जबाबदारी वाढलेली आहे. आपण एकमेकांना समजून एकमेकांच्या साथीने या सगळ्यामध्ये आता गोष्टी क्लिअर केल्या पाहिजेत. असं नवरा बायको असताना आपण अशा पद्धतीने वागणं हे बेजबाबदारपणाचं आहे आणि पूर्णपणे चुकीचं आहे. या सगळ्यामध्ये आता सोहमला समजतं जे काही चालू आहे ते सगळं आता आपण चुकलेलो आहोत, आपण चुकलोय आणि आपण या सगळ्यामध्ये आता खूप मोठी चूक केलेली आहे. यापुढे आता अनामिकाच्या सोबत आता असं वागणं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैतची खूप मोठी मीटिंग असते आणि मीटिंगसाठी अद्वैत तयार होत तयार होत असताना सगळे पसारे इकडे तिकडे टाकून अख्खा वॉर्डरोब अस्ताव्यस्त करत आता सो इकडे आता अद्वैतने पूर्णपणे सगळ्या गोष्टी नेस्तनाबूत करत टाकलेल्या असतात आणि त्याच वेळेला त्याला आता कला दिसते आणि कला दिसल्यावरती तो आता म्हणतो, काय ग खरे बरोबर घातले ना, आज माझी महत्वाची मीटिंग आहे. कला म्हणते, अरे हा किती पसारा करून ठेवलेला आहेस, हा पसारा करून आता तुला काय मिळणार? यावरती तो सांगतो, अगं मी काय सांगतोय ते ऐक ना, माझी महत्वाची मीटिंग आहे, मी जे कपडे घातलेत ते ठीक आहेत का? असं म्हणत आता इकडे तो दोन चार कपडे दोन चार कपडे बदलून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला कला आता त्याच्याकडे पाहते, हा चांगला दिसत नाही, तो चांगला दिसत नाही असं म्हणत ती त्याला उलट सुलट उलट सुलट बोलत असते. अखेर बरेचसे कपडे काढून होतात, बरेचसे कपडे खाली अस्ताव्यस्त पडलेले असतात. ज्या वेळेला बरेचसे कपडे अस्ताव्यस्त खाली पडतात आणि त्याच वेळेला इकडे आता कला सांगायला लागते, हा हा ठीक आहे, हा ठीक दिसतो, काळा कोट काळा शर्ट आणि त्याच्यावरती मरून कलरचा सूट घातल्यावरती कला म्हणते, हा हे ठीक आहे. अद्वैत म्हणतो, ते तुला सांगायची काही गरज नाहीये, ते ठीक आहे, ते छान दिसतंय, मला माहितीच आहे असं म्हणत अद्वैत खुश होतो आणि बाकी सगळं उरकायला लागतो. पण त्याच वेळेला इकडे आता हे सगळा पसारा काढून तो जेव्हा आता आरशासमोर येऊन उभा राहतो, तो स्वतःला पाहतो आणि पुन्हा कलाला काहीतरी विचारण्यासाठी मागे वळून पाहतो तर त्या जागेवरती कलाच नसते. पण तोपर्यंत इकडे आता चोमडी रोहिणी हे सगळं पाहते. रोहिणीने हे सगळं पाहिल्यावरती मग मात्र आता ती सरोजला हे सगळं सांगायला येते. ती विचार करते की मी सरोज वहिनींना सगळं सांगून कान भरते, कारण आता हेच त्याच्या मेंटल हेल्थचं लक्षण आहे, म्हणजे त्याची मेंटल हेल्थ चांगली नाही आहे याचंच हे लक्षण आहे आणि मला या सगळ्यामध्ये हे सरोज वहिनीला सांगायलाच पाहिजे, जेणेकरून आता सरोज वहिनीला त्रास होईल. तिचा मोटिव्ह हाच असतो, अद्वैतला त्रास देणं, सरोजला त्रास देणं. आणि म्हणून ती येते आणि सरोज वहिनी लवकर बघ चल, तुझा मुलगा इतका परफेक्शनिस्ट पण त्याने काय आपल्या खोलीची हालत करून ठेवले, बहुतेक ती कला गेल्यामुळे त्याच्या डोक्यावरती बहुतेक परिणाम झालाय, तू बघ एखाद्याने इतकं वेड्यासारखं वागावं, तू बघ चल लवकर चल, असं म्हणत ती आता सरोजला काही बाही सांगते आणि सरोजला या सगळ्यामध्ये आता ती नको नको ते कानामध्ये भरवते आणि त्या सगळ्यानंतर मग मात्र ती आता तिला रूममध्ये घेऊन जाते. सरोज सुद्धा तिच्या मागोमाग रूममध्ये जाते आणि ज्या वेळेला सरोज तिच्या रूममध्ये येते अद्वैतच्या, पाहते तर काय खरंच अद्वैतने सगळं अस्ताव्यस्त पसरलेलं असतं. आणि त्यावेळेला अद्वैत मनाशीच विचार करत असतो, व्यवस्थित दिसत असेल ना मी, नाही नाही ही खरेने सांगितलंय ना, कोण आहे शेवटी ती, खरे ती कशी चुकू शकते. सगळं बदललेलं असतं. आत्तापर्यंत स्वतःचीच आता गोडी वाहणारा अद्वैत आज कलाची गोडी गात असतो की कला कधी चुकूच शकत नाही, कला कधी या सगळ्यामध्ये आता काही चुकीचं कामच करू शकत नाहीये असं आता तो विचार करत असतो. आणि त्याच वेळेला इकडे आता सरोज येते. सरोज आल्यावरती सरोज आता घरामधला रूममधला सगळा पसारा पाहते आणि काय आहे हे अद्वैत, हा इतका पसारा का करून ठेवलेला आहेस असं त्याला विचारते. त्यावरती अद्वैत सांगायला लागतो, अगं काही नाही, आज माझी खूप महत्वाची मीटिंग आहे आणि त्याच मीटिंगसाठी मी हे सगळं तयार होत आहे, मला अप टू डेट दिसायला पाहिजे ना आई, मी व्यवस्थित दिसतोय ना. यावरती सरोज म्हणते, हो तू व्यवस्थित दिसतोयस हे, तू नेहमीच अप टू डेट असतोस, पण हा सगळा पसारा वगैरे. यावरती ती आता रोहिणीला सांगायला लागते, अगं रोहिणी त्याची महत्वाची मीटिंग आहे ना म्हणून तो तयार होतोय, म्हणून इतका पसारा झालाय. पण तरी पण रोहिणी तिच्या कानाला लागते आणि रोहिणी सांगायला लागते, पण अगं सरोज वहिनी याच्या आधी सुद्धा याच्या मीटिंग असायच्या ना, मग याला परफेक्शनिस्ट असायचा ना हा, मग आज का हे सगळं करतोय असं म्हणत ती आता आपला हेका काही सोडत नाही आणि ती या सगळ्यामध्ये सरोजचे कान भरणं काही थांबवत नाही. आणि ती विचार करायला लागते की आत्ता अद्वैतकडून तिला समजलेलं असतं की खूप महत्वाची मीटिंग आहे. मग ती विचार करते, अरे बापरे, म्हणजे इतकी महत्वाची मीटिंग आणि या सगळ्यामध्ये हा मूर्ख मुलगा रूममध्ये झोपून बसलाय, याला माहित नाहीये का मीटिंग आहे ते. मग जर का या सगळ्यामध्ये आता मीटिंगचं याला माहित नाहीये तर हा काय बैल नुसता झोपूनच राहणार, मग हा काय करणार, सूत्र आपल्या हातात कशी घेणार, ते काही नाही, मला आत्ताच्या आत्ताला याला उठवून ऑफिसमध्ये पाठवायला पाहिजे.
म्हणून ती रूममध्ये येते, राहुल उठ, राहुल उठ. राहुल उठायला काही तयार नसतो. अगं झोपू दे मला, थोडा वेळ तरी झोपू दे मला, असं काय करतेस तू, नको तू जा, अजून काही उशीर नाही झालेला आहे, मला झोपू दे, मला झोपू दे असं म्हणत आता या सगळ्यामध्ये तो आता झोपण्यासाठी तडफडत असतो आणि इकडे रोहिणी तडफडत असते. ती त्याने मीटिंगमध्ये जावं, मीटिंगमध्ये जाऊन त्याने आता ते कॉन्ट्रॅक्ट मिळवावं या कारणासाठी. पण याच वेळेला हे सगळं घडत असताना मग राहुल काही उठत नसतो. राहुल उठत नाही म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच रोहिणी चिडते. रोहिणी चिडते आणि चिडलेली रोहिणी या सगळ्यामध्ये आता त्याच्या अंगावरती बादलीभर पाणी ओतते. ज्या वेळेला बादलीभर पाणी अंगावरती ओतल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच राहुल उठतो. राहुल उठल्यावरती मग आता राहुल इकडे खडबडून जागा होतो. खडबडून ज्या वेळेला राहुल जागा होतो त्यावेळेला मग आता इकडे तो सांगायला लागतो, काय चाललंय तुझं, का या सगळ्यामध्ये आता इकडे मला तू उठवलेला आहेस असं म्हटल्यावरती ती सांगते, अरे मूर्ख, तुला अक्कल नाहीये का? अरे या सगळ्यामध्ये आता इकडे महत्वाची मीटिंग आहे असं अद्वैत सांगत होता आणि तो त्या महत्वाच्या मीटिंगला सकाळी सकाळी उठून तयार होऊन निघून पण गेलाय आणि तुझं काय चाललंय, तू या सगळ्यामध्ये आता इकडे झोपून राहिलायस. अरे एकतर मुळातच त्याला डोसचा काही परिणाम होत नाहीये, तो एकदम शार्प राहायला लागलेला आहे आणि तो या सगळ्यामध्ये इतका शार्प राहतोय की तू इतका डल झालेला आहेस हे तुला गोष्ट कळतच नाहीये. यावरती राहुल म्हणतो, मीटिंग कसली मीटिंग, मला नाही माहित कसली मीटिंग आणि काय आहे ते. यावरती मग आता सांगायला लागते ती, असाच तू असाच मूर्खासारखा इकडे बसून राहा आणि असाच वेडेपणा करत राहा असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, अगं ठीक आहे ना, मीटिंगच आहे ना, तर मी जातोय ना मीटिंगला, इतकं पण काय तू आरडाओरडा करायला लागलेली आहेस असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो सांगतो, ठीक आहे मी जातो मीटिंगला आणि चिडफिड करत तो आता मीटिंगला जायला निघतो खरा, पण तो मीटिंगला जायला निघतो आणि इकडे तोपर्यंत अद्वैतचं काहीतरी वेगळंच चालू असतं. बाकी काम गेलं उडत, लंच टाइम कधी होतोय, खरे कधी येते आणि कधी एकदा तिला पाहतोय असं अद्वैतला झालेलं असतं. त्याने काय टायमर काय लावलेलं असतं, सारखा घड्याळाकडे काय बघत असतो, सारखी सारखी घड्याळ बघत असताना घड्याळाचे काटे काही पुरे सरकत नसतात आणि त्यामुळे त्यामुळे मग मात्र आता त्याची चिडचिड होत असते, काय चाललंय हे सगळं. आणि तो आता फोन करून सारखं सारखं टायमिंग आहे ना बरोबर, हे आहे ना, लंच टाइम कितीच आहे हे विचारत असताना त्याला आता एका मीटिंगसाठी कॉल येतो. मीटिंगसाठी कॉल आल्यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो की मीटिंग ना मीटिंग लंच नंतरच ठेवायची आहे, कारण ना लंचच्या आधी मीटिंग मी करतच नाहीये असं म्हणत तो मीटिंग पोस्टपोन करतो. आणि त्यावेळेला ऑफिसचे काही लोक येतात आणि सर आपण लॉन्च करायचं का, लॉन्च म्हटल्यावरती त्याला लंचच ऐकू येतो. हो हो लंच करायचं आहे, आपण त्याचीच तर वाट बघतोय मी. यावर ते म्हणतात, सर अहो लॉन्च लॉन्च आपल्या नवीन प्रॉडक्टचं लॉन्च आपल्याला करायचं आहे ना, त्याच्याबद्दल आम्ही बोलत आहोत. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, अच्छा लॉन्च लॉन्च का, ते पण लंच नंतरच लॉन्च करायचं, कळतंय ना तुम्हाला? आधी लंच मग लॉन्च असं म्हणत तो आता पूर्णपणे टोटली स्वतः कन्फ्यूज असतो आणि या सगळ्यामध्ये आता तो लोकांना पण कन्फ्यूजच करून टाकत असतो आणि त्याला या सगळ्यामध्ये आता लंच शिवाय काही दिसत नसतं. आता ही लोक सुद्धा अस्वस्थ होतात, काय करायचं अद्वैत सर काही ऐकतच नाहीयेत. मग ते म्हणतात ठीक आहे सर, आधी लंच करूया आणि मग आपलं प्रॉडक्ट लॉन्च करूया. असं म्हटल्यावरती ते निघून गेल्यावरती अद्वैत पुन्हा एकदा घड्याळ चेक करायला लागतो. तर घड्याळामध्ये अजूनही साडेबाराच वाजलेले असतात, लंच टाइम काही झालेला नसतो. मग तो ते घड्याळ बरोबर आहे का, घड्याळ तर चुकीचं नाहीये ना, बंद तर नाही पडलेलं आहे ना, म्हणून साडेबाराच्या ऐवजी स्वतः जाऊन त्याच्यामध्ये एकचं टायमिंग करत असतो. आणि पुन्हा ते घड्याळ भिंतीवरती लावत असताना तो थोडासा गडबडतो. तितक्यात राहुल येतो, काय रे काय करतोयस असं म्हटल्यावरती त्याचा थोडाफार तोल जातो आणि तोल गेल्यावरती मग या सगळ्यामध्ये आता तो गडबडतो आणि लगेच सांगायला लागतो अरे काही नाही, एक वाजला ना. यावरती राहुल म्हणतो कुठे एक वाजलाय, अरे एक वगैरे नाही वाजलेला आहे अजून, हे घड्याळ बंद पडले का? यावरती मग आता तो सांगतो नाही रे, म्हणजे घड्याळ तर बंद पडले असं मला तर वाटते, पण काय कळत नाहीये खरं काय खोटं काय. त्यावरती मग आता राहुल म्हणतो मला काय वाटतं माहितीये का, मीटिंग आहे ना आपली एक महत्वाची, मला समजलं महत्वाची मीटिंग आहे आणि म्हणून मी इकडे आलोय. त्यावरती अद्वैत सांगायला लागतो महत्वाची मीटिंग ना ती लंच नंतर, आत्ता कसली आले मीटिंग? आणि या सगळ्यामुळे आता तो अद्वैत बोलल्यावरती तो म्हणतो काय उगाचच मम्माने मला लवकर उठवलं, काय गरज पडले मला उठवायची, मला खरंच मम्माचा असा राग आलाय ना, का मला तिने उठवलं हेच मला काही कळत नाहीये असं म्हणत त्याची चिडचिड चिडचिड चालू असते आणि तो खूप चिडलेला असतो आणि विचार करतो मी चांगला झोपलो असतो पण यांनी मला उगाचच उठवलं. आणि तो म्हणतो नक्की ना आत्ता मीटिंग नाहीये ना? यावरती आता अद्वैत सांगायला लागतो म्हटलं ना तुला आत्ता मीटिंग वगैरे काहीच नाहीये. आणि त्यावरती आता इकडे तो निघून जातो. अद्वैत त्याला सांगतो लंच नंतर, लंच नंतर, जे काही आहे ते लंच नंतर. अद्वैतला काही ऐकायचंच नसतं, त्याला फक्त लंच, लंच टाइम आणि आता कला येणं हे इतकंच माहिती असतं. तोपर्यंत मग आता राहुल निघून गेल्या. अद्वैत विचार करायला लागतो की या सगळ्यामध्ये अजून खरे का नाही आली आणि तो आता विचार करत बसतो. आणि तोपर्यंत आता इकडे तो बाहेर येतो, काय झालं, लंच टाइम तर संपला, तुमचा टिफिन नाही का आला? यावरती आता ती सगळे स्टाफ सांगायला लागतात सर लंच टाइम पण संपला आणि आमचा टिफिन खाऊन पण संपला. आता अद्वैतला काहीच कळत नाही, मला कोणी सांगितलंच नाही टिफिन आला होता आणि ही खरे पण मला भेटली नाही, नक्की आता हिचं करू तरी काय? अद्वैतचा नुसता राग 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 होत असताना इकडे तोपर्यंत आता या दोघांना एकत्रित आणण्यासाठी आलेले आहेत ते म्हणजे अर्जुन आणि सायली. अर्जुन आणि सायली दोघं जण आता विचार करतात की कला आणि अद्वैत मधली भांडणं थांबवण्यासाठी आता सायली जाणार असते कलाकडे, तर अर्जुन अद्वैतकडे आणि त्या दोघांना एका स्पर्धेमध्ये भाग घ्यायला लावणार आणि ह्यांचं भांडण कसं मिटणार पाहणं रंजक ठरणार.